I News.
ए आय तंत्रज्ञान दिवसेंदिवस विकसित होत चालले आहे. त्याच्याशी मनुष्याने मैत्री करणे आवश्यक आहे. हे तंत्रज्ञान फायदा आणि तोटा अशा दोघं अंगांनी वापरले जाते. मनुष्याला संवेदना कळतात. ए आय तंत्रज्ञान फक्त माहिती देतो, त्याला कोणत्याही संवेदना नसतात. त्याचा वापर माहिती घेण्यापुरताच मर्यादित करायला हवा, असे मत एम के सी एलचे विभागीय प्रमुख विनायक कदम यांनी मांडले. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्ताने satana येथील लाडशाखीय वाणी मंगल कार्यालयात satana मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेने बँक कर्मचारी, व्यापारी, उद्योजक, सोशल मीडियावर काम करणारे, संगणक क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या व्यक्तींसाठी ए आय तंत्रज्ञानाचे फायदे व तोटे या विषयावर आयोजित चर्चासत्रात कदम बोलत होते. पहिल्या सत्रात सायबर सिक्युरिटी तज्ज्ञ सुभाष पाटील यांचे ए आय तंत्रज्ञान सायबर क्राईमसाठी कशा पद्धतीने वापरले जाते, त्यासाठी विद्यार्थी, व्यापारी व महिला वर्गासह पुरुषांनी कोणती काळजी घ्यायला हवी याचे प्रात्यक्षिकांसह उदाहरण देऊन मार्गदर्शन केले. एम के सी एलचे विनायक कदम यांनी ए आय तंत्रज्ञान कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारावर विकसित केलेले तंत्रज्ञान असून त्याला अचूक माहिती विचारली तरच त्यावर ते अचूक माहिती देण्याचे काम करते. हे तंत्रज्ञान बँका, व्यापार, उद्योग, शिक्षण यासाठी फायद्याचे असल्याचे कदम यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी देविदास बागडे यांनी केले. Chairman Kalpana Yeola, vice chairman Chandrakant Sonawane यांनी उपस्थितांचे स्वागत केले. चर्चासत्रात गौतम विभुते, देवस्थानचे अध्यक्ष भालचंद्र बागड, माजी चेअरमन रमेश देवरे, श्रीधर कोठावदे, मयूर अलई, समकोचे चेअरमन प्रवीण संचेती यांच्यासह डॉक्टर व्ही के येवलकर, जगदीश मुंडावरे, पंकज ततार, जयवंत येवला, कैलास येवला, प्रकाश सोनग्रा, रुपाली कोठावदे, रमनलाल छाजेड, स्वप्नील बागड, सचिन कोठावदे, महेश देवरे, अभिजित सोनवणे, प्रवीण बागड, भास्कर अमृतकार, दिलीप येवला, तज्ज्ञ संचालक तुषार खैरनार, अशोक गुळेचा, स्वीकृत संचालक बाळासाहेब भांगडिया, दत्तात्रय कापुरे, पियुष येवला, शाखा व्यवस्थापक जितेंद्र बागड, के एस जाधव, रत्ना जगताप, मिलिंद शिवदे, शैलेश कोठारी, अरविंद सोनवणे, प्रदीप सोनवणे, प्रदीप भांगडिया, कमलकिशोर भांगडिया, रवींद्र सोनवणे यांच्यासह सभासद, कर्मचारी वृंद, अल्पबचत प्रतिनिधी उपस्थित होते.
तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की आता सरांचे तुम्ही एकदम फोटो पाहिले, अगदी राष्ट्रपतींसोबत सुद्धा फोटो आहेत, खूप महान व्यक्ती आहेत ते. आता त्यांनी पुण्यावरनं हरिभक्त पारायण हा बाबा विनायक महाराज आणलेत. आता ते मस्तपैकी आता तिथं बसून कीर्तन सुरू करतील आणि आपण एकदम मस्त भक्तिरसात तल्लीन होऊन, महाराज बोला ऐकतोय आम्ही, बोला बोला, त्यांच्या भक्तिरसात तल्लीन होऊन जाऊ, असं काय होणार नाही बरं का. माझं प्रत्येकावर लक्ष आहे, मागचे कोण असतील, पुढचे कोण आहेत, बरोबर. हे सेशन इंटरॅक्टिव्ह पद्धतीने होणार आहे. आता त्यांनी माझं बरंचसं काम सोपंही केलं म्हणता येणार नाही, अवघड केलंही म्हणता येणार नाही, कारण ते ए आयनी काय धुमाकूळ घातलाय, त्यांनी त्याची वेगळी बाजू सांगितली. आता तुम्ही म्हणतील हा बाबा आता आपल्याला सायबर चोऱ्या कशा करायच्या शिकवेल, असं काय होणार नाही बरं का. ए आयची आपल्या कामाची काय बाजू आहे ना ती मी सांगणार. अं, गौतम सर तुम्ही पुढं हे करता का नेक्स्ट. दुसरी गोष्ट मी परत सांगतोय, माझं प्रत्येकाकडे बारीक लक्ष आहे. मागचा बेंच मी तिथं येऊन विचारणार बरं का प्रश्न तुम्हाला, त्यामुळं पूर्ण अटेन्शन तुमचं पाहिजे, लक्ष पाहिजे. आज आपण काय करणार आहे, खूप लोकांच्या मनात समज गैरसमज आहेत. तुम्ही आता त्याची भीतीदायक बाजू बघितली, आता आपण थोडंसं तुमचे गैरसमज दूर करणार किंवा तो विषय नक्की काय बाबा, कारण विषय काय दिला, शासकीय कार्यालय ठीक आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता समजावणार, आम्हाला कामात मदत करू शकतो, तो आमच्या पोराबाळांना कशा अडचणी बनवू शकतो हे बघितलं आपण, त्याच्या चांगल्या बाजू आपण बघणार. विषय खूप सुंदर आहे, परंतु आता वेळेचा मर्यादा आहे, तुम्हाला किती वेळ आहे मला माहीत नाही, पण एक सुंदर चित्रपट पाहिल्याचा अनुभव येईल. हसत खेळत तुमचे कधी तास दीड तास जाईल तुम्हालाही कळणार नाही. नेक्स्ट सर, काय वाटतं काय ए आय म्हणजे काय?
तुम्ही सांगणार का?
अच्छा, मी सांगणार ते ए आय. अच्छा, तुमच्या मनात काहीतरी कल्पना असेल ए आय, तुम्ही मगाशी बघितलं. सर काय वाटतं ए आय म्हणजे काय?
नाही माहिती.
जी गोष्ट आपल्याला माहित नाही त्याला ए आय म्हणतात, बरोबर? सर तुम्हाला काय वाटतं ए आय म्हणजे काय? नाही सांगता येत. अरे बापरे, एवढं आपण बघितलं मगाशी सायबर सायबर अरे बाबा, एकदा टाळ्या वाजव सरांसाठी एकदा.
कृत्रिम कृत्रिम ए आय म्हणजे आपल्याला जे माहीत नाही ते आपल्याला सांगणार.
आपल्याला जे माहित नाही ते आपल्याला सांगणार. मग या न्यायाने मग, अ, एखाद्या घरातल्या बायकोलाच ए आय म्हणायला लागेल, ती न माहिती असलेल्या गोष्टी आपल्याला सांगते सासूबद्दलच्या, बरोबर? त्याला ए आय म्हणणार का आपण?
ताई, काय वाटतं ए आय म्हणजे काय? नाही माहिती. अरे बापरे, कसं अवघड आहे एवढं मोठं. हा, आपण या बाळाला विचारूयात.
Artificial intelligence.
अरे वा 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 वा, क्या बात आहे. म्हणजे असं झालं, झेडपी म्हणजे काय हो? जिल्हा परिषद. तसं ए आय म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, बरोबर. ताई, तुम्हाला काय वाटतं?
Artificial intelligence.
वा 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 वा, ठीक आहे. कुणाला? हा, हे ताई, तुला काय वाटतं ए आय म्हणजे काय?
मानवासारखा विचार करणारी बुद्धिमत्ता.
एकदा सुंदर जोरदार टाळ्या देऊयात. प्रत्येकाच्या मनात ए आय बद्दल समज गैरसमज आहेत, बरोबर. कुणी त्याला सायबर चोरट्यांच्या रूपाने बघितलं, कुणी त्याला वेगळ्या पद्धतीने बघितलं. हा, मी म्हटलं मध्ये रोबो कुठून आला? लक्षात घ्या, हे बघा, चूक बरोबर हे माहीत नाही, पण तुमच्या मनात एक कुतूहल आहे. सायबर चोरटे कसे ते कुतूहल वापरून ए आयच्या गमती जमती त्यांना कळल्या, त्यांनी पैसे कमवायला मार्ग. आपल्याला असं नाही की लगेच आपण जामतारासारखं आता satana एक सायबरचं हब झालेलं आहे, सगळे लोक विनायक कदमांकडे ए आय शिकली आणि सगळ्या नाशिकला सटाण्यामधनंच गंडा घातला जातो, असं काय होणार नाही बरं का. आपण ए आयच्या चांगल्या बाजू बघूयात. जसं या ताईने सांगितलं की ए आय जो आहे ना तो एक कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला आपण म्हणतो, ती मानवासारखी विचारशक्ती देणारी एक कम्प्युटरची एक टेक्नॉलॉजी आहे. जसं आपण म्हणतो ना की तुम्हाला काय कळतं, आम्ही लय पावसाळे बघितलेत, म्हणजे आपण काय म्हणतोय, मला लय अनुभव आहे, तू नको मला शिकू, असं म्हणतो ना आपण. हा कसा शिकतो माहिती आहे का? ह्याला जो डेटा मिळतो ना, डेटा, तुम्हाला आवाज येतो ना माझा क्लिअर का इको येतोय थोडासा? हां हां, जसं आपण अनुभवातनं शिकतो ना तसा हा त्याला मिळणारी जी डेटा, जी माहिती आहे त्याच्यातनं तो शिकतो. अजून थोडा कमी केला तरी चालेल. कसं आहे, ए आय म्हणजे काय, ट्रेडिशनल प्रोग्रामिंग करून ठेवलाय आणि तो काम करतो. जवळ धरू अजून कमी, माझा आवाज नॅचरल लाऊड आहे बापरे. तर हा स्वतः शिकलेला आहे बरं का ए आय, म्हणजे स्वतः शिकवला जातो, शिकतो स्वतः. ए आयमध्ये मशीन लर्निंग, डीप लर्निंग, मगाशी सरांनी खूप गोष्टी सांगितल्या. ए आय काय करतो, संगणक चित्र काढतो, भाषा ओळखतो आणि सगळ्या गमती जमती तो करतो ए आयच्या मदतीने. कुणीतरी म्हटलं की रोबो, तुम्ही दुबईतला रोबो बघितला का हो? तो सोफिया नावाचा रोबो आहे, माणसांशी बोलतो तो रोबो. किंवा रजनीकांतचा पिक्चर बघितला का सगळ्यांनी? चिट्टी एक दोन नाही का, तो ऐश्वर्या रायचा वगैरे पिक्चर, तो रोबो म्हणजे ए आय आहे का? तर नाही. तर तो रोबो हा हार्डवेअर आहे, त्याच्या आत जे प्रोग्रामिंग केले ना ती गोष्ट ए आय आहे. थोडक्यात काय की डेटा वापरून शिकणारा असं शक्तिशाली तंत्रज्ञान आहे जे माणसासारखं काम करायला लागले. त्याचे मी तुम्हाला काय डेमो देणार. नेक्स्ट.
बरं, हे खूळ काय आत्ता आलं नाही बरं का, म्हणजे सुभाष सरांचे हे मित्र आहेत म्हणून परवा दिवशीच ए आय आला Satanaमध्ये असं नाहीये. किंवा तुम्ही बघितलं माणूस हा लय विचित्र प्राणी आहे, काही ना काहीतरी खटपट्यात, आमच्या पुण्यात त्याला चळमुंगळ्या म्हणतात, काहीतरी च चळवळ चळवळ सुरूच असते त्याची. ते पन्नास वर्षापूर्वी चंद्रावर जाऊन आलं, पुढच्या पन्नास वर्षांनी एलन मस्कच्या मदतीने मंगळावर जाऊन येईल, सतत काहीतरी करतं. म्हणजे ए आय हा काल परवा आलेला विषय नाहीये, याला इतिहास आहे. एकोणीसशे चाळीस साली जगभरात ए आयचं सगळं सुरू झालं, माणसाच्या डोक्यातलं खूळ. आणि तुम्हाला सांगतो दोन हजार वीसमध्ये कोरोनानंतर लोकांना वेळच वेळ होता. विचार करा सायंटिस्ट लोकांना किती वेळ असेल. ते सुरू झालं ना जनरेटिव्ह प्रीट्रेन ट्रान्सफॉर्मर, म्हणजे ए आयच्या धमाल त्यांनी सुरू केली. कोरोनाच्या पॅन्डेमिकमध्ये खूप रिसर्च केला. नेक्स्ट, तुम्हाला सांगतो भारतामध्ये साधारणपणे एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये ए आयची सुरुवात झाली. आणि अगदी तुम्हाला सांगतो भारत सरकारचं स्वतःचं राष्ट्रीय धोरण आहे ए आय कसा असावा, काय असावा. हे किती सात वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय. म्हणजे माझं म्हणणं काय, कोणी इथं प्लॉटिंगचा व्यवसाय करणार आहे, कोणाचा शोरूम आहे, कोणाचा दवाखाना आहे, कोणाचं किराणा मालाचं दुकान आहे, कोणाची बँक आहे, सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातले व्यापारी आहे जे छोटा मोठा व्यापार करतात. मुद्दा असा आहे, आपण काय म्हणतोय, हा ए आय जसा सायबर चोरट्यांना मदत करतो तसा मलाही मदत करेल की, फक्त त्याच्या चांगल्या बाजू किंवा तो कसा काम करतो हे थोडंसं समजून घेतलं ना आपण की मग आपल्याला आपल्या कामासाठी वापरायचा, बरोबर. म्हणून थोडंसं ए आय सोबत मैत्री करायसाठी तुम्हाला ह्या थोड्या गोष्टी सांगितल्या मी, कारण मैत्री अशी नाही करत ना आपण, कसं आहे, कुठून आला, काय बोलतो, वागतो कसा, विश्वास, सगळं बारीक लक्ष ठेवून मग आपण मैत्री करतो की नाही, म्हणून तुम्हाला सांगायचा हा घाट घातला. नेक्स्ट, काय वाटतं सर, ए आय तुमच्या आयुष्याचा भाग झालाय का?
अजून तर नाही.
वा, अजून तरी नाही झालं की, म्हणजे तुम म्हणजे थोडक्यात यांच्यासोबत कुठल्या सायबर चोरट्यांनी गंडा घातला नाही म्हणून यांना वाटलं की अजूनही झाला नाही, बरोबर. सर एकदम टक लावून बघतात ते. तुम्हाला काय वाटतं?
अजून मोठ्या प्रमाणावर नाही आहे, किरकोळ कुठे वापरला असेल.
एखादं उदाहरण? ठीक आहे, म्हणजे नागरिक म्हणून तुम्हाला वाटतंय काय
हा, शेती व्यवसाय, व्यापार म्हणजे आता वापर व्हायला सुरुवात झाली आहे.
कसं एखादं उदाहरण
आता शेतीचं ऊस वगैरे असं जे आहे त्याच्यात तंत्रज्ञान.
आलं लक्षात? म्हणजे त्यांचं म्हणणं काय, त्यांना माहिती आहे आमच्या बारामतीत जिथं एकरी ऐंशी टन ऊस येत होता तिथं आता, कृपया आपापसात थोडं बोलू नका नाही तर लिंक तुटेल. त्यांचं म्हणणं आहे की दीडशे एकर दीडशे टन ऊस काढला बारामतीत खुडबावला, बरोबर. म्हणजे हा एक ए आयचा शेतकऱ्यांशी संबंध आला, लोक जाते ते बघायला, बरोबर. आता सरांना आपण विचारूयात, संबंध येतो ए आयशी रोज?
नाही, रोज नाही येत, पण ते फोन येतात कधी मध्ये, फ्रॉडी फोन.
फ्रॉडचे फोन आल्यानंतर त्यांचा ए आयशी संबंध येतो.
नेक्स्ट, तुम्ही सगळेजण गुगल वापरता कधी ना कधीतरी. त्या गुगलला कसं कळतो तुम्ही काय सर्च केलंय किंवा काय, किंवा तुम्हाला काय हवंय सर्च? तुम्ही जेव्हा सर्च करायला जाता ना, ॲटोमॅटिकली खाली सगळ्या गोष्टी येतात बघा. तुमच्या मोबाईल फोननी कुठलेही ॲप डाउनलोड करा, ते म्हणतं तुझं लोकेशनचा ॲक्सेस दे, तुझ्या मायक्रोफोनचा ॲक्सेस दे, तू सगळं येतंय. जरा इथून पुढं गेले पण नाशिकमध्ये फिरायला गेले ना, जरा द्वारका सर्कलला कुठेतरी सेल लागला असेल की लगेच मेसेज, द्वारकाला अमुक अमुक इथं आहे ना बाय वन गेट वनची ऑफर चालली आहे. किंवा एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला जा, कधी मालेगावला गेले आणि सुखसागरला मस्त ते की मँगो मस्तानी प्यायला बसले की लगेच बाहेर येतं, कसं वाटलं तुम्हाला सुखसागर, रेटिंग द्या. अरे बापरे, ह्याला कसं कळलं मी इथं मँगो मस्तानी प्यायला आलतो. सगळं चालू आहे बरं का, कुठलंही ॲप चालू होत नाही. काही तुमचे ॲक् तुमचे सगळे लोकेशन बिकेशन सगळं तो घेऊन बसलेला आहे. तुम्ही काय करता, काय बोलता, काय म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर सासू सुनांची भांडणं त्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाली ना की लगेच तुम्हाला तो सासू सुनाच्या सिरियलचे टीजर पाठवतो, बघा अजून बघा. अरे धमाल आहे ही, तुम्हाला खरं सांगतो. नेक्स्ट, आता सर तुमचा आवडता गायक कोणता?
गायक? हम्म.
अजून तरी कोणीच नाही गायक त्यांचा आवडता. तुमचा आवडता गायक?
ब- जुन जुन्या ह्याच्यात किशोर कुमार.
चुकून तुम्ही किशोर कुमारचं गाणं लावलं, ते जोपर्यंत तुम्ही मोहम्मद रफीचं गाणं लावत नाही ना तोवर ते यूट्यूब किशोर कुमारचेच गाणे दाखवतं. असं होतं का हो? होतं ना. म्हणजे आता तुम्ही कसे, आता तो कुणी बँकेतले कर्मचारी आहे, एखाद्या बँकेची काहीतरी ऑफर आली किंवा बँकेची बातमी बघितली, ती लीक केली केली की बँकेच्याच बातम्या चालू होतात. मध्ये आधी काहीतरी तुम्ही आता ह्यांना ऊस, तुम्ही म्हटले ना ऊसवाले कुठे गेले, ते चुकून तुम्ही असल्या बातम्या बघितल्या, मग ह्या जगात ऊसावर हे झालं, त्या जगात ऊसाच्याच बातम्या सुरू होतात. होतं का हो असं? किंवा आता तुम्ही चुकून त्या आपल्या वणीच्या सप्तशृंगी देवीचं गाणं लावलं की थोडं का येरमाळ्याची येडाईचं गाणं सुरू होतं, मांढरदेवीच्या काळूबाईचं गाणं सुरू होतं. कसं काय होतं हो? ह्याच्या मागं रेकमेंडेशन आहे. तुम्ही कितीही नाकारा, हे ॲटोमॅटिकली होत नाही बरं का. याच्या मागं ए आय आहे. तुम्ही कितीही म्हणा माझा ए आयशी काही संबंध नाही आहे, रोज जगता ए आय सोबत. नेक्स्ट, किती लोकांचा मोबाईल असं बघितलं की ॲटोमॅटिकली अनलॉक होतो. सगळे पॉईंट्स इथले इथले जवळपास शे शेकडो पॉईंट्स घेतो असे बारीक बारीक बारीक, त्यांनी इमेज बनवतो, ती तशी समोर आली की उघडतो. म्हणजे आता संचिती सर आले, त्यांच्या मोबाईलमध्ये बागडे सरांनी फोटो दाखवला की ते नाही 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 तुम्ही नाही ते संचिती, मला माहिती आहे, असं सांगेल तो. तो ॲटोमॅटिकली नाही होत. हे ॲटोमॅटिकली होतं का हो? ह्याच्या मागं सुद्धा ए आय आहे. मग किती नाकारा, काय म्हणता तुमचा संबंध आहे, रोजचा संबंध आहे. नेक्स्ट, आता एक तरी मला सांगा की ज्याने आयुष्यात गुगल मॅप वापरला नाहीये, सगळे वापरतात. त्याला कसं कळतं हो? आज सटाण्याला जाय, मालेगावला जाताना हा रस्ता निवडा, तो रस्ता नका निवडू, कसं कळतं त्याला? इकडं ट्रॅफिक, इकडं ॲक्सिडेंट झालाय. या सगळ्या गोष्टी मागे ए आयचे अल्गोरिदम असतात. नेक्स्ट, ट्रान्सलेशन तर आप ॲप आपण बघितलेलं आहे. नेक्स्ट. आता शॉपिंग. आयफोन कोणाकोणाकडे आयफोन? एक तुमच्याकडे नाहीये. ओप्पोचा फोन आहे, साधा फोन आहे. तुम्ही चुकून फोन घेतला की लगेच दुसऱ्या वेळी काय म्हणतं, आता मोबाईलला कवर बी घ्या, काच बी बसवा, लगेच सुरू होतं तुम्हाला. किंवा चुकून मॅडम तुम्ही सपोज हे घेतलं, नेल पॉलिश घेतली की ते काय म्हणतं, मेकअपचं किट बी घ्या, अमुक अमुक केसाला कलर लावायचं हे बी आलंय नवीन, सगळं मेकअप किट सांगतो. कसं सांगतो ते? तुम्ही समजून घ्या की ते त्याला सगळं समजतंय की तो रेकमेंड करत जातो, त्याला माहिती आहे. चुकून तुम्ही जर लोन घ्यायला गेलात की अमुक बँकेचं लोन स्वस्त आहे, तमुक, सगळे तसेच मेसेज सुरू होतात. या सगळ्या गोष्टी मागं ए आय आहे. तुम्ही किती मला म्हटले ना माझा संबंध नाहीये, तुमचा संबंध आहे. नेक्स्ट. आता मला सांगा, तुमचं काम सोपं झालं का हलकं झालं? हा, सोपं झालं. आता तुम्ही आता काय लबाड माणूस आहे, थोड्या वेळापूर्वी तुमचं काम कसं अवघड झालं, तुमची बँक अकाउंट कसे खपाखप क-, क-, मोकळं करतं हे सुभाष पाटील सरांनी सांगितलं, आणि तुम्ही काय म्हणता सोपं झालं काम. लक्षात घ्या, त्यांनी त्याची डार्क बाजू तुम्हाला दाखवलेली आहे, मी त्याची सॉफ्ट बाजू दाखवतोय. मला सांगा सर, त्याला किती पगार द्यावा लागतो? याला पगार किती द्यावा लागतो रोजचा? हा, किती रिचार्ज मारता तेवढंच. ते काय रिचार्ज तुम्ही तुम्हाला फोन करायसाठी मारलाय तुम्ही, किंवा यूट्यूब बघायसाठी मारलाय. यूट्यूबला मला किशोर कुमारचेच व्हिडिओ येऊ दे म्हणून नाही मारला, ते त्याला ते बिचारं ते करते सगळं. किंवा मी मला मॅप बीप काय ते नेट चालू आहे म्हणून दाखवतो, त्याच्या आतल्या गोष्टी नाही. म्हणजे लक्षात घ्या, तो काय असं आहे का, माझी ड्युटी सकाळी नऊला सुरू झाली, रात्री सहा, संध्याकाळी सहाला संपली, सॉरी मी जरा चाललोय आता, मला आहे ना दहीहंडीचा कार्यक्रम, मला तिथं नाचायला जावं लागणार आहे, किंवा सॉरी माझी सासू माझ्याशी कचा कचा भांडली, आता मी काय चार दिवस येतच नाही, चालले माहेरी निघून, असं काही ए आय म्हणतो का? रात्री दोन वाजता जरी उघडून बघितलं ना तुम्ही तरी ते तुम्हाला ते गाणं ऐकवणार. समजून घ्या की हा ए आय तुमच्या जगण्याचा भाग झालेला आहे. वेगळं काय नसतं ए आय. हा जो स्मार्ट सहाय्यक आहे ना, ज्याच्यासोबत तुम्ही कळत नकळत जगता, याला म्हणतात ए आय. बरोबर? उठ म्हटलं की उठ, बस म्हटलं की बस. असा इमानदार माणूस, एक कर्मचारी, एक गडी तुमच्या हाताखाली दिला तर काय मजा येईल? येईल की नाही मजा? का अजून अवघड काम होईल? नेक्स्ट. मग आता तुमचं बँकिंग असू द्या, तुमचं दुकान असू द्या, तुमचा प्लॉटिंगचा व्यवसाय असू द्या, तुमचं मेडिकल असू द्या, किंवा तुमचं शोरूम असू द्या, सगळ्यांना मदत करतो हा. आज आपण ते बघणार आहे. कुणाकुणाचे किराणा मालाची दुकान आहेत? एक. कुणाकुणाचे दवाखाने आहेत? कुणाकुणाचं कपड्याचं दुकान आहे? हा. कुणाकुणाचा प्लॉटिंगचा व्यवसाय? गेले निघून ते. मगाशी.
निघून गेले. कुणा कोणाचं शोरूम आहे बजाज बिजाज गाड्यांचं? हा बघा, म्हणजे प्रत्येकाकडं काही ना काहीतरी आहे, बरोबर? एक गोष्ट फक्त करायची, ए आय म्हणजे खूप टेक्नॉलॉजी किंवा असं काही खूप नाही की अरे बाबा ह्याने एवढे मोठे फ्रॉड होतात म्हणजे शिकायला मला चार वर्ष लागतील किंवा असं काही नाही आहे. खूप छोटी गोष्ट आहे पण मजेशीरपणे समजून घेऊयात. ए आय हा तुम्हाला तुमच्या रोजच्या कामात मदत करेल. एक अट काय माहिती आहे का, त्याला नीट काम सांगता आलं पाहिजे. आता किती लोक अशी आहेत, जर असा एखादा माणूस गडी तुमच्या हाताखाली दिला फुकट चोवीस तास राब राब राबणारा, त्याला मला कामच सांगता येत नाही, असे किती लोक आहेत? हुशार आहे तुम्ही, आमच्या पुणेकरांपेक्षा नाशिककर हुशार आहे, पटापट काम सांगतील, पार त्याला मान मोडस्तोवर काम करून घेतील त्याच्याकडनं फुकट म्हटल्यावर, फुकट ते पौष्टिक, बरोबर? त्यामुळं फक्त अट काय आहे की त्याला तुम्हाला काम सांगता आलं पाहिजे, करेक्ट? आमच्या सॉफ्टवेअरच्या भाषेमध्ये याला आम्ही प्रॉम्प्ट इंजिनियर म्हणतो. ज्याला कोणाला काम सांगायला जमतं तो इंजिनियर. इंजिनियर म्हणजे कुठेतरी के टी एच एम कॉलेजला किंवा सयाजीराव गायकवाड कॉलेज मालेगावला जाऊन शिकून आलाय आणि इंजिनिअरिंगचे पाच दोन तीन लाख रुपये भरून डिग्री घेऊन आलाय, तसला इंजिनियर नाही. ज्याला कुणाला ए आयकडनं काम करून घेता येतं तो इंजिनियर. अगदी सोप्या भाषेत तुम्हाला कसं सांगू, अल्लादीन, मी अल मी काय म्हणूयात की मी एक असा माणूस आहे ज्याचा धंदा आहे ते दिवे बनवायचा, अल्लादीनचा चिराग म्हणतो ना, तुम्ही सगळेजण आहेत ना अल्लादीन आहात आणि तो ए आय म्हणजे जीन आहे. तुमच्या हातामध्ये मी दिवा देणार, तुम्हाला फक्त काय करायचंय, त्याला काय करायचंय, घासायचंय. आता किती लोकांना एवढं आयुष्यभर घासाघीस करूनच जगतो की नाही आपण, मग आता असा दिवा आला तर घासूच नक्की आपण. घासाघीस आपल्या आयुष्याला पुजलेली आहे, त्याच्याशिवाय बिझनेस होत नाही साहेब, बरोबर? आई तर कोणी देत नाही, घासावीच लागते आपण म्हणतो ना, तर तसं आहे. आता आपल्याला हा दिवा घासायचा आहे आणि ज्यांनी कुणी दिवा घासला तिथून तो ए आयचा जीन बाहेर येणार. जी हुकुम मेरे संचेती सर, जी हुकुम मेरे क्लार्क, जी हुकुम मेरे दुकानदार, जी हुकुम मेरे शोरूम मालक, बोले क्या करू, गाडी बेचना है, जाहिरात बनानी, टोको मैं जाहिरात बनाता. ते तसं आहे, त्या गमती जमती आहे. आठ काय आहे, तुम्हाला त्याला काम सांगता आलं पाहिजे. आता किती लोक आहेत की जर मी तुम्हाला असा जादूगार दिवा आणून दिला, आपण त्याला घासला, तो जीन बाहेर बी येईल, नाही नाही मला काहीच माहित नाही, जा बाबा परत दिव्यात, असं काय म्हणणार आहे आपण? किती लोकांना कॉन्फिडन्स आहे असा जीन दिला की मी त्याला काम सांगू शकतो? सगळ्यांनाच. किती लोकांना कॉन्फिडन्स नाही त्यांनी हातवर करा. बघा एवढी हुशार माणसं आहे सर आपली. म्हणजे आता आपण काय करू, हळूहळू बघू. नेक्स्ट. बरं, हे ए आय म्हणजे लय मोठं जंजाळ आहे बरं का, म्हणजे याला आपण अरबी समुद्र म्हणूयात. आपल्याला कुठे त्या अरबी समुद्राचा अभ्यास करायचा आहे? आपल्या कामाचं काय, गंगापूर धरण किंवा तुमचं कुठलं satanaचं ते आपल्या देवीच्या तिथे लागलं होतं ते ये कुठलं ते धरण, ते आपल्या कामाचं का तिथून पाणी आणायचं उसाला, डाळिंबाला, बरोबर बरोबर. उगी ते अरबी समुद्राचं नका सांगू. म्हणजे तुम्ही सगळे जे असे शांतपणे टक लावून ऐकताय ना, हे काय ऐकताय? आपल्या कामाचं काय सापडतं का ते बघताय. नाही तर कोणाला इंटरेस्ट नसतं हो असं शांत टक लावून ऐकायला, बरोबर? चुळबुळ चुळबुळ आलो जरा जाऊन, चालला बाहेर, गेला निघून, असं होईल. तर ए आयचे खूप सारे प्रकार असतात. एक असतो जनरेटिव्ह ए आय. तो काय करतो? नवीन चित्र, नवीन गाणं, नवीन इमेज, नवीन मजकूर हे निर्माण करतो. दुसरा असतो कॉन्व्हर्सेशनल, म्हणजे जो आपल्याशी डायलॉग करतो. तुम्ही हे पाहिलं का हो कधी? अलेक्झा कधी कुणी पाहिली? अलेक्झा एक छोटा डबा आहे ॲमेझॉनचा, काही लोकांनी नसेल पाहिले त्यांना सांगतो. त्याला विचार ना, अलेक्झा आज सटाण्याचं वातावरण कसं आहे ग? सटाण्यामध्ये आज खूप प्रसन्न वातावरण आहे, सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि थोडा चौतीस डिग्री सेंटीग्रेड तापमान आहे, सायंकाळी चार नंतर गडगडाटी पावसाची शक्यता आहे. मी तुम्हाला एखादं पावसावरचं छान गाणं ऐकू का? हा अलेक्झा, मला किशोर कुमार आवडतं, किशोर कुमारचं पावसावरचं गाणं लाव, की लगेच सुरू, रिम झिम गिरे सावन. ही गंमत आहे. आता आता तुम्ही म्हणताल की आपल्या दुकानात आता अलेक्झा, हा अलेक्झा तुझ्या दुकानात काय काय मिळतं ग? आमच्या तुकाराम किराणा स्टोअर्समध्ये आता खूप चांगले गहू, साखर, तांदूळ वगैरे सगळं मिळतं. तांदूळ चाळीस रुपये किलो, गहू पस्तीस रुपये किलो, लोकवान जातीचा, बंती जातीचा. असलं काय होणार आहे का आत्ता? किती लोक हसतील. त्या अलेक्झाला शिकवायला लागेल की बाबा अमुक अमुक बँकेत गेले की तिथं सांग, नमस्कार, तुमच्या मर्चंट बँकेमध्ये आमचं स्वागत आहे, अमुक आहे तमुक आहे. ती वेळ आहे. आता ते शिकायचं का आपल्याला? तर नाही. दुसरी गोष्ट प्रेडिक्टिव्ह. काही लोक स्टॉक मार्केटमध्ये खेळत असतील बघा, स्टॉक मार्केटला डेटा कळतो जुना, त्याच्यावरनं ते सांगतं याला स्टॉप लॉस लावायचा का याला कॉल करायचा, पुट करायचं, हे सगळं स्टॉक मार्केटचे ए आय सुद्धा आलेले आहेत. म्हणजे कुठं पैसे गुंतवायचे, कुठून विड्रॉ करायचे, खूप गोष्टी सांगतात. हवामानाचा अंदाज कसं कळतं हो, चार चार म-, म-, दिवस आधीच इथं पाऊस येणार आहेत, बरोबर त्याच वेळेला पाऊस पडतो बघा. हे खूप जग पुढे गेलेले आहे. आता ते फेस रेकग्निशन तुम्हाला सांगितलं की मोबाईलमध्ये बघितलं की लगेच थंब लावला की अटेंडन्स लागतो, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आता परवा मागच्या आठवड्यातच तुम्ही बघितलं असेल टेस्लाची कार आली ड्रायव्हरलेस भारतात. आता ती कोणाकोणाला धडकल, तिला काय कळेल ते देवच जाणे, पण ते आलंय, ते स्वतःहून ऑटोमॅटिकली ती चालते, तिला ड्रायव्हरची गरज लागत नाही. आणि काही सायबर हल्ले ओळखणारे, ते मध्ये इस्रायलमध्ये माहिती ना तुम्ही, इराकमध्ये बसलेला की खिश स्फोट घडून आणले पेजरचे, ते सायबर हल्ले, असे खूप गोष्टी आहेत. म्हणजे ते अटॅक रोखण्यासाठीचे सुद्धा काही ए आय आहे. आपल्या कामाचं काय आहे ते एक नंबरचा बघू आपल्याला काय चांगलं काही देतं का बघू. Next generative A I. Next हे बघा, या सहा गोष्टी आहेत बरं का, नीट समजून घ्या. विद्यार्थ्यांनी तर नीट समजून घ्या आणि एक नागरिक म्हणून सुद्धा समजून घ्या. हा ए आय काय करतो? हा ए आय चित्र तयार करतो, हा टेक्स्ट मजकूर तयार करतो, हा ॲनिमेशन तयार करतो, हा ऑडिओ फाईल तयार करतो, हा ग्राफिक्स आणि व्हिडिओ ॲनिमेशन. आणि या सगळ्याचा एकमेकांशी संबंध आहे बरं का. त्याला टेक्स्ट दिला याचा व्हिडिओ बनव, व्हिडिओ दिला याचा टेक्स्ट कर, ती चित्र टेक्स्ट दिला याची इमेज बनव, इमेज दिली याचा टेक्स्ट बनव, सगळं करतो तो. नेक्स्ट, <coughs> माझा मोबाईल आहे का तिथे? तुम्हाला एक आता मला सांगा, हे दगड माणसासारखं बोलेल का हो? काय वाटतं तुम्हाला, बोलेल माणसासारखं? खरं सांगा. आता आपण त्याला काय करू, गंमत करू. ह्या याच्यामध्ये जेमिनाय नावाचं एक ॲप आहे, तुम्हाला सांगतो प्ले स्टोअरला. हे बघा, इथे तीन डॉट दिसतात, ते तीन रेषा, याला मी क्लिक केलं आणि हे बघा आता त्याचा कॅमेरा ऑन करतोय. गंमत बघा. नमस्कार, कसा आहेस? येतो का आवाज माझा?